आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचं देशांतर्गत उत्पादन गेल्या 10 वर्षात 105% वाढीच्या दरानं दुप्पट झालं आहे. देशाचा GDP 2015मध्ये 2.1 ट्रिलियन डॉलरवरून 2025मध्ये 4.3 ट्रिलियन डॉलर झाला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं ही आकडेवारी जाहीर केली आहे. अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपाननंतर GDPच्या बाबतीत भारत आता जगातला पाचवा सर्वात मोठा देश बनला आहे. भारत लवकरच जपानलाही मागे टाकेल असा अंदाज आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेसंबंधी तामिळनाडूचे मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी बोलावलेली संयुक्त कृती समितीची बैठक काल चेन्नईत झाली. 1971च्या जनगणनेवर आधारित मतदारसंघांची रचना आणि 25 वर्षांसाठी कायम ठेवावी अशी मागणी बैठकीत करण्यात आली. ही मागणी करणारं संयुक्त निवेदन संसदेच्या चालू अधिवेशनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सादर करण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. मतदारसंघांच्या पुनर्रचनेची प्रक्रिया पारदर्शी आणि सर्व राज्य सरकारं, राजकीय पक्ष आणि संबंधितांशी विचारविनिमय करूनच पुढे न्यावी असा ठराव या बैठकीत मंजूर झाला. Indian Premier League IPL T20 क्रिकेटच्या काल रात्री कोलकाता इथल्या ईडन गार्डन्सवर झालेल्या उद्घाटन सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने कोलकाता नाईट रायडर्सचा 7 गडी राखून पराभव केला. KKR संघाने निर्धारित 20 षटकांत 8 बाद 174 धावा केल्या. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मिरची आणि कापूस पिकांना मोठा फटका बसला आहे. शासनानं तत्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी मिरची आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्ह्याच्या अहेरी आणि चामोर्शी तालुक्यातील काही भागातही शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसला असून यंदा मोहफुलांच्या उत्पादनावरही विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. नागपुरात आज किमान तापमान 21.4 अंश सेल्सिअस असून विदर्भातील पुढील 7 दिवस हवामान कोरडे राहणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.